निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
मामाच्या घरी आलेल्या एका अल्पवयीन मुलीवर मामाच्या मावस मेहुणा याने घरात कोणी नसताना जबरदस्तीने लैंगिक अत्याचार केल्याचा प्रकार समोर आला आहे. याबाबत एका 15 वर्षाच्या मुलीने येरवडा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी सोमनाथ शिंदे याच्यावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. हा प्रकार येरवड्यातील लक्ष्मीनगर येथे 11 जून 2024 रोजी दुपारी 1 वाजता घडला होता. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी या मामाकडे आल्या होत्या. घरात कोणी नसताना मामाचा मावस मेव्हणा आरोपी याने पिण्यास पाणी मागितले, तेव्हा ग्लासमध्ये पाणी आणून दिल्यावर त्याने काही कळण्याचे आत तिचे तोंड दाबून तिला बेडरूमकडे घेऊन जाऊ लागला. तेव्हा फिर्यादी त्याच्या हाताला चावली. त्यावर त्याने तिला मारहाण करून जर तू आरडाओरडा केला मी तुला मारून टाकेल अशी धमकी दिली. त्याला घाबरून फिर्यादी शांत बसल्या. तेव्हा त्याने तिला बेडरूममध्ये नेऊन तिच्यावर बलात्कार केला. सहाय्यक पोलीस निरीक्षक देवकर पाटील तपास करीत आहेत.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.